फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
या इंदापूर तालुक्याला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आम्हाला खूप त्रास झालेला आहे, भरपूर त्रास झालेला आहे. काही सामाजिक सार्वजनिक बाबीचा प्रश्नाचा जर काय या ठिकाणी उल्लेख करायचा झाला तर दादा, खडकवासला कॅनलला पाणी आलं नाही, आलं ते आलं, नुसता दंडवाला झाल्यासारखं झाला. पाणी आलं पण काही ठराविक राष्ट्रवादीच्या नेत्यांची तलावं भरण्यात आली, त्यामध्ये आमचा कळसगावचा राष्ट्रवादीच्या नेत्याचं तळं भरण्यात आलं. 48 चारी, 49 चारी, 51 चारी या चारीला पाणी सोडलेलं नाही आहे दादा. म्हणजे आम्हाला इतका भयान त्रास झालेला आहे आणि हा त्रास दादा आम्ही निमूटपणे सहन करत आलेलो आहे. आम्हाला शंकरराव बाजीराव पाटलांची शिकवण, भाऊंची शिकवण आहे, आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांची शिकवण आहे आणि या शिकवणीला आम्ही सामोरं जातोय. परंतु दादा, एक महाराज या नात्यानं मी आपल्याला विनंती करेल, आमचा या इंदापूर तालुक्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संघर्ष नेहमी राहिलेला आहे, परंतु या इंदापूर तालुक्यानं आपल्याला नेहमी लोकसभेला मतदान केलेलं आहे. आम्ही विधानसभेला आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांना मतदान करायचो आणि खासदारकीला पवार कुटुंबियांना आजपर्यंत आम्ही मतदान करत आलेलो आहे. हे आमच्या नेत्यांच्या सांगण्यावरून करत आलेलो आहे. दादा, दुसरी गोष्ट अशी आहे, काही ठिकाणी आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. उघड उघड तुमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्हाला दमबाजी करतात, जीवे मारण्याच्या धमक्या देतात. दादा, आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांचा शब्द न मोडणारी माणसं आहे, परंतु दादा इथून पुढे तुम्हाला लक्ष घालावं लागेल. आमचा नेता सुद्धा कणखर आहे, दणकट आहे, परंतु काही मर्यादा असतात म्हणून आम्हाला सहन करावं लागतं. दादा, मी आपल्याला महाराज या नात्यानं विनंती करेल, याच्यावर तुम्हाला लक्ष द्यावं लागेल आणि तुम्ही लक्ष घातलं तरच काहीतरी कायापालट होऊ शकेल. या ठिकाणी शब्द देतो की निश्चित आदरणीय पंतप्रधान देशाचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा विराजमान करण्यासाठी निश्चित महायुतीचा धर्म पाळला जाईल आणि निश्चितच महायुतीच्या उमेदवाराला मतदान करून महायुतीचा उमेदवार केंद्रामध्ये वहिनी साहेबांना पाठवलं जाईल. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. पण जाता जाता एक विनंती करेल दादा, आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब आणि दादा, तुम्ही कणखर या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे, आजपासून दोघं जर तुम्ही समेट घडवून जर एकत्र राहिलात तर जिल्ह्याचं नाही पण राज्याचं राजकारण तुम्ही बदलू शकता. हीच माझी आपल्याला नम्र विनंती.
धन्यवाद महाराज.